मला बोल द्या, मला बोल द्या, मला बोल द्या.
चला अभिमन्यू पवार.
अध्यक्ष महोदय, उपस्थितांच्या पैकी असं म्हणलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करावी पाहिजे.
अध्यक्ष महोदय, तशी दुरुस्ती अजिबात होणार नाही.
लक्षवेधी क्रमांक
एकूण जी काही मतदारांची संख्या असेल त्याच्यात पन्नास टक्के महिला धरायच्या आणि पन्नास टक्के महिलांनी त्या पंचवीस टक्के महिलांनी मागणी करायची एकूण मतदाराच्या मतदारांनी, आणि मग ती मागणी केल्यानंतर मंजूर करताना मात्र तिथं असणाऱ्या एकूण मतदानापैकी पन्नास टक्के महिलांनी ते मंजूर करायचं. ते मंजूर जर झालं तर तिथलं दुकान बंद करतो आपण.
म- महत्वाचा विषय आहे.
आता मला असं वाटतं की आता
अरे महत्वाचा विषय आहे, अरे महत्वाचा विषय आहे, खूप महत्वाचा विषय आहे का? मला मला बोल द्या, मला बोल द्या, मला बोल द्या.
चला अभिमन्यू पवार.
अध्यक्ष महोदय, आदरणीय दादांनी आता सांगितलेलं बरोबर आहे. इथे एक गेम आहे अध्यक्ष महोदय, जे पंचवीस टक्क्याचा विषय आहे ना, एकूण मतदाराच्या, बरोबर आहे, इथं बदल करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. कारण काय, आमच्या खेडेगावामध्ये अनेक अं, जण बाहेर पुण्याला, मुंबईला, हैदराबादला कामाला जातात. मतदानाच्या वेळेस मतदानाच्या वेळेस ते येतात, पण एरवी माझी विनंती अशी आहे, दुरुस्ती करावी उपस्थितांच्या पैकी असं म्हणलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करावी पाहिजे.
अध्यक्ष महोदय, तशी दुरुस्ती अजिबात होणार नाही.
लक्षवेधी क्रमांक चार.